नमस्कार. तर आज आपण मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळी कशी करायची ते बघूया. अगदी मस्त खुसखुशीत होतात, बोटाने खाव्यात इतक्या मऊ खुसखुशीत ह्या शंकरपाळ्या होतात. तर इथे मी वाटीचं प्रमाण घेऊन सांगणार आहे. आषाढ महिना अगदी दोन दिवसावर आला आहे. आषाढ महिन्यामध्ये असं गव्हाच्या कापण्या किंवा धपाटे असे केले जातात, पण आज आपण शंकरपाळी कशी करायची ते बघूया. अगदी मस्त खुसखुशीत अशी ही शंकरपाळी होते. बघा, बघू शकता तुम्ही, अगदी हाताने कुस्करली जाते, इतकी मऊ होते. तर इथे मी वाटीचं प्रमाण घेणार आहे. घरात आपल्याकडे मैदा शिल्लक असतो, तूप असतं, साखर, त्यामुळे वजनी प्रमाण असलं की मग हे किती घ्यायचं ते किती घ्यायचं असा प्रश्न पडतो. तर अगदी साधं सोपं वाटीचं प्रमाण घ्यायचं आणि मस्त अशा शंकरपाळ्या खुसखुशीत होतात. तर इथे मी वाटीचं प्रमाण घेणार आहे. तर एक वाटी पाणी घेतलं आहे, एक वाटी साखर आणि एक वाटी तूप असं हे प्रमाण घेणार आहे. तर इथे मी आता मोठ्या वाट्या घेतलेल्या आहेत. अगदी मोठी जो काचेचा बाउल असतो तो घेतला आहे. तर तुमच्याकडे तुम्हाला जे गरजेचं आहे तेवढं घ्या. लहान मोठी वाटी पण एकच वाटी सेट करा आणि त्या वाटीनेच सगळं प्रमाण मोजून घ्या. तर इथे मी मोठी वाटी घेतलेली आहे, तर त्या वाटीने साखर, तूप आणि पाणी घातलं. आता हे गरम करून घ्यायचं आहे. तर फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, साखर विरघळायची आहे, बाकी आपल्याला उ-, पाणी उकळून ठेवायचं नाही. आता हे मी ग साखर जाड आहे म्हणून मी हे पाणी उकळून गरम करून घेते. जर तुमच्याकडे प साखर वेळ असेल तर साखर मिक्सरला लावली तर तुम्ही फक्त तूप थोडंसं पातळ करून घ्या आणि थंड पाण्यात मळलं तरीही चालतंय. तर तसाही व्हिडिओ मी दिवाळीच्या शंकरपाळ्या केल्या त्याच्यात मी तोच व्हिडिओ दिलेला आहे, त्याची लिंकही देते, तेही बघून घ्या. आता माझ्याकडे पिठी साखर नव्हती म्हणून मग मी हे गरम करून घेतले. आता याला थंड करायचं आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचं, जराही कोमट राहायला नको, इतपत थंड करून घ्यायचं आहे. आता परातीमध्ये हे ओतून घ्यायचं थंड झालेलं पूर्ण. बघा मी ते भांडं आहे ते मी हाताने धरलं, इतपत थंड झालेलं आहे. आणि आता हे छान हाताने फेटून घ्यायचं. पाच बोट अशी छान परातीमध्ये ठेवून फेसून घ्यायचं आहे. हे जेवढं हे फेटाल तुम्ही, जेवढं फेसाल तेवढं तुमच्या शंकरपाळ्या खुसखुशीत होतात. अगदी पाच मिनिट सात मिनिट तरी फेटून घ्या. थोडासा कलरही बदलतो हे पाण्याचा, ह्या इतपत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. हाताने असं फेटून घ्या, मिक्सर लावू नका, हातानेच फेटून घ्या. आणि आता हे मैदा आहे तो चाळून घ्यायचा आहे. मैदा चाळूनच घ्या, असाही मैदा टाकू नका, कारण मैद्यात हल्ली काही नसतं, छान बाजारातून आणल्यावर मिळतो, पण तरीसुद्धा मैदा चाळून घ्यायचा. त्यांनी काय होतं, मस्त असा हलका फुलका मैदा होतो, म्हणून चाळून घ्यायचा. आता पूर्णपणे चाळून घेतला मी हा मैदा. तर एक वाटी पाणी, एक वाटी साखर आणि एक वाटी तुपामध्ये आठ ते नऊ वाट्या मी मैदा मिक्स केला आहे. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार किंवा तुम्हाला जितपत मैदा बसतो तितपतच घालायचा आहे आपल्याला मैदा. मैदा जेवढं पाणी शोषून घेईल तेवढंच आपण याच्यामध्ये मैदा घालायचा आहे. आता हे मी आठ साडेआठ वा नऊ वाट्या पा मैदा घेतला आहे, म्हणजे जवळजवळ एक किलो मैदा आहे हा. तर सगळाच मला ह्या पाण्यामध्ये लागला आहे. थोडंसं मी अर्धी वाटी बाजूला काढून ठेवलं आहे आणि सगळं मळायला घेतले. हाताने छान हे मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं मला ओलसर वाटतं आहे, तर राहिलेला मैदा पुन्हा मी घालणार आहे. तर एक नऊ वाट्याबरोबर मैदा मला याच्यामध्ये बसला. हे बघा, मी आता राहिलेली वाटीही घातली याच्यामध्ये आणि आता हे छान मळून घ्यायचं. आता मळून घेतल्यानंतर आपल्याला लगेच शंकरपाळी लाटायला घ्यायचे. हे जास्त वेळ ठेवायचं नाही, जास्त वेळ ठेवलं की पुन्हा ते जास्त कडक होतं. त्यामुळं मैदा मळून घेतला की लगेच आपल्याला शंकरपाळी लाटायला घ्यायचे. तूप आपण भरपूर घातलेलं असतं, त्यामुळे थोडंसं आता थंडीचे दिवस, पाऊस बाहेर चालू आहे, त्यामुळे हवामान थंड आहे, त्यामुळे पटकन हा गोळा आहे तो कडक होतो. त्यामुळे इथे मी गावरान तूप घेतलं आहे, तुम्ही वनस्पती तूपही वापरू शकता. छान मळून घ्यायचं आहे हे हाताने, सगळं एकत्र गोळा करून छान असं मर्दून घ्यायचं, दाबून दाबून मळून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. जसे आपण याच्यामध्ये तूप घातलेलं असतं त्यामुळे मग पीठ असं काय एकदम चपातीच्याच पिठासारखं होत नाही, थोडंसं चिरलं जातं हे. तर आपण छान लाटून घ्यायचं, असं गोळे करून घ्यायचे, मोठा मोठा गोळा करून घ्यायचा. तुम्हाला शंकरपाळी जेवढी जाड पातळ करायची आहे अशा पद्धतीने करून घ्यायचं. काही जाड असतात, आता आपण विकतच्या आणतो ते भरपूर जाड असतात, पण घरी करतो थोड्याशा जाडसर कमी करायच्या. हे बघा, बघू शकता असा गोळा घेतला मी आणि आता एक ताट मोठं घेतलं आणि त्याच्यावरच हे वाट लाटून घेणार आहे. किंवा तुम्ही किचन ओटाही एकदम क्लीन स्वच्छ साफ करून किचन ओट्यावर हे छान असं हे लाटून घ्यायचं. आपण तूप घातलेलं असतं पिठामध्ये आणि पीठ एकदम मऊसूत झालेलं नसतं, हे थोडंसं फुटार असतं तूप पीठ जे असतं ते, त्यामुळे बाजूने हे चिरले तर बाजूच्या सगळ्या कडा कापून घ्यायच्या आणि मध्ये चौकोनी भाग करायचा. चौकोनी करा तुम्ही, गोल करा. आणि आता हे पिझ्झा कटर आहे माझ्याकडे, त्याने मी हे कट करून घेते. तुमच्याकडे जे शंकर करंजी कापायचा चिम चमचा असतो त्यांनीही करू शकता तुम्ही, किंवा सुरीने करू शकता. असे पातळ पट्ट्या कापायच्या आणि उभ्या आडव्या करून घ्यायच्या. तुम्ही चौकोनी करा, त्रिकोणी करा, तुम्ही जसे तुम्हाला आकार येतात तसे करा. तर मी ही अगदी साधी सोपी चौकोनी घ कट करून घेते. बघू शकता तुम्ही इतक्या जाडीच्या घेतलेल्या आहेत, कर केलेले आहेत बघा तुम्ही. याच्यापेक्षा जाड करू नका, जास्त मग लेअर येतात त्याला.
हे बघा, बघू शकता, हे सगळं आता काढून घ्यायचं आहे. हे तुम्ही एकदमही सगळं करून ठेवलं तर हे अजिबात एकमेकाला चिटकत नाही. तर मी सगळं करून घेतलं, बघू शकता तुम्ही अगदी तीन गोळे झाले होते, ते तीन गोळ्याचे छान सगळे काही इतपत जाड आहे बघा, बघू शकता एवढी ही जाड आहे एवढी पण तुम्हाला तळल्यानंतर खूप अशी मोठी होते. तर आता हे मी करून घेतले. तर तेल बाजूला कडक कडकडीत गरम करायला ठेवलं आहे. आता हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही तेल एकदम कडकडीत गरम झालं की गॅस मध्यम ठेवा, अगदी मध्यम ठेवा, एकदम बारीकही करू नका किंवा एकदम मोठाही करू नका, मध्यम गॅस ठेवा आणि छान ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात. आता तळायला घातले की थोडा वेळ तशाच राहू द्या आणि मग तुम्ही हलवायला सुरुवात करा, नाही तर खाली थोडेसे किंवा तुमच्याकडे नॉनस्टिक कढाई असेल तर त्याच्यावर हे करू शकता तुम्ही. मी ही कोटिंगची कढई ठेवली त्यामुळे थोडंसं खाली चिटकतात. आता बघू शकता तुम्ही मस्त अशा ह्या शंकरपाळ्या तळून तयार झाल्या. अशा प्रकारे सगळ्या मी शंकरपाळ्या तळून घेते. इतपत सोनेरी कलर आला की आपण काढायच्या, म्हणजे त्याच्यापेक्षा पुढे जाऊ नका, नाही तर मग काळ्या पडतात शंकरपाळ्या, जास्त करपल्या जातात. तर अशा पद्धतीने हे करून घ्यायच्या. तर मग आता आखाड महिन्यामध्ये तुम्ही शंकरपाळ्या करून मस्त अशा घरात महिनाभर टिकतात ह्या शंकरपाळ्या. कापण्याही करू शकता तुम्ही, गव्हाच्या कापण्या करू शकता. त्याचाही व्हिडिओ आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली मी याच व्हिडिओच्या खाली देते, बघा. तर या आखाड्यात तुम्ही काय करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.